नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा भूगोल यामधील जे नेहमी रिपीट होणारे प्रश्न ही सिरीज आपण स्टार्ट केलेली आहे. यामधील हा पार्ट क्रमांक तीन असणार. यापुढील पार्टचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही आजच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा. पहिला प्रश्न बघू. पहिला प्रश्न दिलेला आहे, सुती कापड सुती कापड उद्योगासाठी कोणते हवामान पूरक असते? काळजीपूर्वक लक्ष द्या. सुती कापड उद्योगासाठी कोणते हवामान पूरक असते? त्याचं उत्तर इथे बघितलं तर दमट. दमट वातावरण बघितलं तर आपल्याला मुंबई या शहरामध्ये दिसून येते. त्यामुळे आपण बघितलं तर तिथे जे सुती उद्योग हे काय झालेला आहे, उदयास आलेला होता. पुढचा प्रश्न बघू, काळजीपूर्वक लक्ष द्या. जळगाव जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? महाराष्ट्रातील जो जळगाव जिल्हा आहे हा कशासाठी मुलांनो प्रसिद्ध आहे? त्याचं उत्तर येते केळीसाठी. जळगाव बघितलं तर महाराष्ट्राचा खानदेश, खानदेश या प्रादेशिक विभागामध्ये येते आणि या खानदेशामध्ये बघितलं तर एकूण तीन जिल्ह्याचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. दारणा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? दारणा हा जे धरण आहे कोणत्या जिल्ह्यात आहे? त्याचं उत्तर येते मुलांनो नाशिक. आणि दारणा ही नदीसुद्धा आहे. दारणा ही बघितलं तर गोदावरी या नदीची आपल्याला उपनदी दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी विदर्भात नाही? कोणती नदी विदर्भात नाही? त्याचं उत्तर येथे बघितलं तर भीमा. कारण भीमा या नदीचा आपल्याला उगम पुणे जिल्ह्यातून होतो. त्यानंतर पुणे आणि अहमदनगर या जिल्ह्याची सीमा तयार करून अशी मुलांना बघितलं तर दक्षिणेकडे वाहून पश्चिमेकडे ती काय होते, सॉरी पूर्वेकडे ती बंगालच्या उपसागराला मिळते. तर लक्षात राहू दे मुलांनो, कोणची नदी तर विदर्भात नाही तर भीमा. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, धरमतरची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? धरमतरची जी खाडी आहे ही कोणत्या जिल्ह्यात आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर येते मुलांनो रायगड. रायगड या जिल्ह्यामध्ये धरमतरची खाडी आहे. त्याचबरोबर रायगड या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील मुलांनो पहिलं जलविद्युत केंद्र खोपोली, खोपोली हे आपल्याला जलविद्युत केंद्र दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, बोरघाट हे कोणत्या दोन शहरांना जोडते? बोरघाट कोणत्या दोन शहरांना जोडते? याचं उत्तर येते मुलांनो मुंबई आणि पुणे. त्याचबरोबर मुंबई आणि पुणे यामधली जी रेल्वे आहे तिला म्हणतो डेक्कन क्वीन. कोणची? डेक्कन क्वीन.
पुढचा प्रश्न आहे बघा, ठाणे जिल्ह्यात खालीलपैकी कोणती आदिवासी जमातीचे मूळ स्थान नाही? काय म्हटलेलं बघा, आदिवासी जमातीचे मूळ स्थान नाही असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर इथे मुलांनो बघितलं तर गोंड. गोंड ही आदिवासी जमात आपल्याला मुलांनो विदर्भात दिसून येते, विदर्भात. पुढचा प्रश्न आहे, ठाणे या जिल्ह्यातील वैतरणा नदीवर नदीवरील धरणाचे नाव काय? बघा, ठाणे जिल्ह्यातील वैतरणा नदीवरील धरणाचे नाव काय असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर इथे मुलांनो बघितलं तर मोडक सागर. मोडक सागर हे बघितलं तर ठाणे जिल्ह्यात आहे आणि ठाणे जिल्हा हा बघितलं तर मुलांनो आपल्याला कोणत्या नदीवर वसलेला आहे हा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसाल, ठाणे जिल्हा. पुढचा प्रश्न आहे बघा, द्राक्षाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? बघा, द्राक्षाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? त्याचं उत्तर येते मुलांनो नाशिक आणि दुसरा बघितलं तर सांगली. लक्षात राहू देऊ, द्राक्षाचा जिल्हा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते झाड इतरांहून जलद वाढते? म्हणजे खाली जे झाड आहे या झाडाची लवकरात लवकर वाढ कोणत्या याची होते? त्याचं उत्तर येते मुलांनो बांबू. आणि बांबूचं जे संशोधन केंद्र आहे हे आपल्याला चंद्रपूर या जिल्ह्यात दिसून येते, चंद्रपूर या जिल्ह्यात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते धरण ठाणे जिल्ह्यात आहे? कोणते धरण ठाणे जिल्ह्यात आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर इथे मुलांनो लक्षात राहू देऊ, ठाणे जिल्ह्यात म्हटलेलं आहे तर ठाणे जिल्ह्यामध्ये कोणतं दिसून येते तर बारवी. बारवी गोसीखुर्द धरण हे आपल्याला मुलांनो भंडारा या जिल्ह्यात दिसून येते. जायकवाडी छत्रपती संभाजीराजे गंगापूर हे आपल्याला नाशिकमध्ये दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्यास ज्वारीचे कोठार असे म्हटले जाते? ज्वारीचे कोठार कोणत्या जिल्ह्यास म्हटले जाते? याचं उत्तर इथे मुलांनो बघितलं तर सोलापूर. सोलापूर या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असे म्हटले जाते. ज्वारीचं पीक बघितलं तर हे आपल्याला भीमा या नदीच्या खोऱ्यामध्ये आपल्याला भरपूर दिसून येते. त्याचबरोबर मुलांनो गोदावरी, गोदावरी नदीच्या खोऱ्यात, हे लक्षात ठेवसा, गोदावरी आणि भीमा. पुढचा प्रश्न आहे, उजनी धरण जलाशयाच्या परिसरात खालीलपैकी कोणते पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतात? लक्ष राहू देऊ, उजनी उजनी धरणाच्या जलाशयामध्ये उजनी धरणाच्या जलाशयात कोणते पक्षी जास्त आढळते? याला म्हणतात रोहिंता, त्यालाच म्हणतो फ्लेंगिंग फ्लेमिंग. उजनी धरण बघितलं तर आपल्याला मुलांनो भीमा या नदीवर आपल्याला दिसते, भीमा नदीवर, थोडंसं लक्ष राहू द्या.
पुढचा प्रश्न आहे बघा, कागद बनविण्यासाठी खालीलपैकी कोणत्या वृक्षाचा प्रामुख्याने वापर करतात? कागद बनविण्यासाठी कोणत्या वृक्षाचा वापर करतो? त्याचं उत्तर येते मुलांनो बघितलं तर बांबू. बांबू. आणखी सोबत लक्षात ठेवा निलगिरी. निलगिरी यापासून बनवते जो कापड कागद कारखाना आहे हा मुलांनो इगतपुरी इथे दिसून येते, इगतपुरी. पुढचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्यात वैनगंगा नदी कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे वाहते? गडचिरोली जिल्हा बघितला तर पूर्वेकडचा जिल्हा आहे, यामध्ये कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे वाहते? त्याचं उत्तर आहे मुलांनो उत्तरेपासून दक्षिणेकडे, उत्तरेपासून दक्षिणेकडे. पुढचा प्रश्न आहे, अहमदनगर शहरातून वाहणारी नदी कोणती? अहमदनगर शहरातून वाहणारी नदी कोणती असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. अहमदनगर म्हटलेला आहे, नगर म्हटलं तर लक्षात येते सीना, कारण अहमदनगर शहर हे बघितलं तर सीना नदीच्या काठी वसलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, पवरा, मुळा आणि पवरा या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोठे झालेला आहे? मुळा आणि पवरा याचं उत्तर येते मुलांनो नेवासा, यालाच म्हणते टोके, टोके. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात प्रतिचौरस लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी घनता कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर येते मुलांनो बघितलं तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आपल्याला सर्वात कमी लोकसंख्या दिसून येते, सॉरी लोकसंख्येची घनता दिसून येते. पुढचा प्रश्न आहे बघितलं, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई रिकामी जागा हे या दोन जिल्ह्याच्या सीमेवर आहे. कळसुबाई हे कोणत्या दोन जिल्ह्याच्या सीमेवर आहे? याचं उत्तर येते मुलांनो अहमदनगर आणि दुसरा नाशिक. अहमदनगर आणि नाशिक या दोन शहरामध्ये आपल्याला मुलांनो दिसून येते कोणता? कळसुबाई. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या, अनुस्करा घाट रत्नागिरी जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातून कोणत्या जिल्ह्याशी जोडतो असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. त्याचं उत्तर येते मुलांनो कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्याला जोडतो. पुढचा प्रश्न आहे, कोयना नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? कोयना ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? त्याचं उत्तर येते बघितलं तर कृष्णा. आणि कोयना नदीला मुलांनो महाराष्ट्राची भाग्यरेखा असं म्हणतात. भाग्यरेखा का म्हणतात हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसाल. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? सर्वात कमी म्हटलेला आहे, लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? तर याचं उत्तर येते मुलांनो बघितलं तर सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हे सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा आहे आपल्या महाराष्ट्रातला.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात धावणारी सर्वात लांब पल्ल्याची रेल्वे कोणती? महाराष्ट्रातून महाराष्ट्रात धावणारी सर्वात लांब पल्ल्याची रेल्वे कोणती? त्याचं उत्तर येते मुलांनो महाराष्ट्र एक्सप्रेस. ही बघितलं तर आपल्याला कोल्हापूर कोल्हापूर ते मुलांनो बघितलं तर गोंदिया या दोन शहरांमध्ये धावताना दिसून येते महाराष्ट्र एक्सप्रेस. पुढचा प्रश्न आहे बघा, कोकण किनाऱ्यावरील बंदरे उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना लागणारा क्रमाने लावा. म्हणजे प्रश्न दिलेला आहे कोकण किनाऱ्यावरील बंदरे म्हटलेला आहे, त्याचा क्रम लावायचा आहे. त्याचं उत्तर येते मुलांनो ऑप्शन क्रमांक एक, उत्तरेकडून दक्षिणेकडे जाण्यासाठी तर श्रीवर्धन, जयगड, विजयदुर्ग आणि मालवण. पुढचा प्रश्न आहे, राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणती मृदा आढळते? त्याचं उत्तर येते मुलांनो जांभी. जांभी मृदा तिथे सर्वात जास्त पाऊस पडतो तिथे आपल्याला दिसून येते. जांभी मृदेलाच मुलांनो लॅटेराईट मृदा असं सुद्धा म्हणतात. हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे. बघितलं मुलांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस प्रश्न घेतलेले आहे. त्याचबरोबर मुलांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चला, thank you very much.